नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेट्सवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो आपल्याला. आणि मित्रांनो, जर असंच चालू राहिलं तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही, दिवाळीपर्यंत सोन्याचा रेट एक लाख तीस एक लाख चाळीस हजाराच्या घरात जाऊ शकतो. मित्रांनो, अजून तर सणाचा सीझन फक्त चालू झाला आहे, दसरा बाकी आहे, धनतेरस बाकी आहे, दिवाळी बाकी आहे आणि ह्या निमित्त लोकांनी सोन्याची खरेदी जास्त करतात, त्यामुळे सोन्याचे सोन्याचा रेट अजून वरी जाऊ शकतो. तर मित्रांनो, चला आज बघू बघूत आपण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा रेट किती आहे. तर मित्रांनो, अठरा कॅरेटपासून आपण सुरू करू. मित्रांनो, जर तुम्हाला एक ग्राम अठरा कॅरेट घ्यायचं असलं तर आठ हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये लागतील. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे एकोणसत्तर हजार चारशे चोवीस रुपये. दहा ग्रामसाठी झालेली आहे शहाऐंशी हजार सातशे ऐंशी रुपये आणि मित्रांनो शंभर ग्रामसाठी झालेली आहे आठ लाख सदुसष्ट हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, एक ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील दहा हजार सहाशे सहा रुपये. आठ ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील चौऱ्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये. दहा ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील एक लाख सहा हजार साठ रुपये आणि मित्रांनो शंभर ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील दहा लाख साठ हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघू चोवीस कॅरेट सोन्याचा रेट म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा भाव. तर मित्रांनो, एक ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील अकरा हजार पाचशे सत्तर रुपये. आठ ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील ब्याण्णव हजार पाचशे साठ रुपये. दहा ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील एक लाख पंधरा हजार सातशे रुपये आणि मित्रांनो शंभर ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील अकरा लाख सत्तावन्न हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ चांदीचा भाव. मित्रांनो, जर तुम्हाला आज एक ग्राम चांदी घ्यायची असली तर एकशे अडतीस रुपये लागतील. आठ ग्रामसाठी झालेला आहे रेट एक हजार एकशे चार रुपये. दहा ग्रामसाठी झालेला आहे एक हजार तीनशे ऐंशी रुपये आणि मित्रांनो शंभर ग्रामसाठी झालेला आहे तेरा हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, अशाच सोन्याच्या आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्सची नोटिफिकेशन भेटेल. मित्रांनो, भेटूत आपण अशाच पुढच्या माहितीपरक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.